गिरणी कामगार हुतात्मा झालेले आहेत. गिरणी कामगारांनाच ही मुंबई मिळवून दिलेली आहे. लक्षात घ्या, इतिहास वारंवार लक्षात घेतला पाहिजे. जे काय मोठी आंदोलनं उभी झाले ते त्या शब्दावर, त्या भावनेवर निर्माण झाली मोठी आंदोलनं बनलेत. मराठा आंदोलन असेल, खूप वर्ष चाललं, पण ज्यावेळी मराठा मराठा म्हणून एकत्र आला त्यावेळी संख्या जमली. बच्चू भाऊ कडूनही शेतकऱ्यांसाठी आंदोलनं खूप केली, पण आता ज्यावेळी फक्त शेतकरी पक्ष सगळं बाजूला ठेवून शेतकरी म्हणून ज्या दिवशी रस्त्यावर उतरले त्या दिवशीची आपण संख्या बघितली असेल. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर सर्व राजकीय मतभेद असतील, संघटनात्मक भेद असतील, मी फक्त गिरणी कामगार आहे किंवा मी फक्त वारस आहे ह्या भूमिकेतून एकत्र येण्याची गरज आहे. न्याय मिळाल्यानंतर आपल्या संघटना, राजकीय पक्ष सगळं सांभाळा, काही हरकत नाही, त्या विसर्जित करून या सांगत नाही, पण काही काळापुरता नक्कीच ते आपल्याला बाजूला ठेवून कुठेतरी गिरणी कामगार म्हणून एकत्रित येण्याची गरज आहे, तरच आपल्याला न्याय नक्कीच मिळू शकतो.
कोण म्हणताय देणार नाही? मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची. गिरणी कामगार एकजुटीचा.